नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण हिरव्या वाटाण्यातील खारं वांग बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूया. इथे मी वांगे जे आहे ना ते त्याचे देठ कापले आणि जे त्याचे कव्हर जो असतो देठाचा त्याचे पाकळ्या पाकळ्या कापून घेतलेले आहे बघा. आणि त्याचे चार भागामध्ये कापलेले आहे. चार भागामध्ये कापल्यानंतर आपल्याला त्या फोडी उचकून बघायच्या, त्यात आळी वगैरे कीड वगैरे आहे की नाही. असेच सर्व वांगे असे कापून घ्यायचे आणि पाणी घ्यायचे, त्यामध्ये मीठ टाकायचे थोडंसं, म्हणजे आपले वांगे काळे पडणार नाही. आणि सर्व कापलेले वांगे आपण त्या टोकरीमध्ये टाकणार आहोत. एक एक करून बघू शकता मी कसे देठ कापलेले आहे वांग्यांची. वांग्याचे चार फोडी करायचे आहे आणि आपण जर कीड वगैरे असली तर ते आपल्याला दिसते. आता माझे वांगे कापून झालेले आहे. इकडे मी कढईत तेल ठेवलेले आणि बारीक चिरलेला कांदा त्यामध्ये परतून घ्यायचा आहे. इथे मी 3 मोठाले कांदे कापलेले बघा. 7 ते 8 माणसांचं भाजी आरामात होते यामध्ये. 2 लसणाच्या पाकळ्या आणि 1.5 इंच आलं घेतलेले. कांद्यासोबत ते देखील परतून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा लालसर परतला की त्यामध्ये टाकायचे आहे 2-3 मिरच्या. कांदा पण लाल झालेला आहे, त्यामध्ये टाकलेले 4 ते 5 हिरव्या मिरच्या. मिरच्यांचे प्रमाण आपल्या चवीनुसार तिखटानुसार कमी जास्त करू शकता. कांदा परतलेला काढून घेतला आहे मी कढईतून. त्याच कढईमध्ये टाकलेले आहे बारीक काप केलेले खोबरे. पाऊण वाटी खोबरे घेतले मी इथे. थोडेसे तेल टाकायचे आहे आणि लालसर रंगापर्यंत परतून घ्यायचे आहे. इकडे आपले मसाला परतून झालेला आहे. आता हे परतलेले मसाले सर्व आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. थोडंसंच पाणी टाकायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं. तर बघू शकता आता हे वाटण आपण वांग्यांमध्ये भरणार आहोत. वाटण भरायच्या अगोदर आपण वांग्यामध्ये थोडंसं मीठ भरणार आहोत, त्यामुळे आपले वांगे चवीला अगदी छान होतात. जेवढं भाजीला मीठ पाहिजे तेवढं वांग्यामध्ये भरायचे, म्हणजे ते बरोबर रस्स्यामध्ये उतरते. आता आपला मसाला भरून झालेला आहे. इकडे आपण मसाले तळले होते आणि त्याच कढाईमध्ये थोडेसे तेल टाकले मी. आता तेल तापू देऊ.
आता आपले तेल तापलेले आहे, त्यामध्ये टाकू 1 चमचा मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये टाकायची जिरे. जिरे छान फुलले. जिरे फुलल्यानंतर त्यामध्ये टाकायची 1 चमचा हळद. आता आपण जे वांग्यांमध्ये मीठ भरलेले होतं आपले कापलेले वांगे, ते चांगले डाग पडूपर्यंत परतून घ्यायचे. उलटणीच्या साहाय्याने सारखे हलवायचे. तर आता आपले वांगे चांगले परतलेले आहे. वांगे चांगले परतल्यानंतर त्यामध्ये टाकणार आहोत आपण 2 चमचे लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला टाकणार आहोत. आता कांदा लसूण मसाला टाकून झाल्यानंतर चांगले परतून घ्यायचे ते. मसाले परतून झाल्यानंतर आपण जे वाटण केलं होतं, हिरवं वाटण, कोथिंबीर, मिरची, लसूण, अद्रक, खोबरं, कांदा, हे वाटण वांग्यामध्ये टाकायचं आहे आणि मिक्सरला जे वाटण होतं ते पण टाकायचं आहे. आता या मसाल्यासोबत वांगे चांगले परतून घेऊ. वांगे परतल्यानंतर मिक्सरला जो मसाला चिकटलेला होता ना, तो गरम पाणी टाकलं मिक्सरच्या भांड्यात आणि तो धुवून घेतला आहे. भाजीला शक्यतो उकळी घेण्यासाठी गरम पाणी टाकावे, त्यामुळे आपल्या भाजीला तरी छान येते आणि वासही खूप छान येतो. आता ही आमची 8 ते 9 माणसांची भाजी तयार झालेली आहे बघा. आता याला एक दणकून उकळी घेऊ, त्यावर झाकण ठेवून देऊ. कढईवर उलटणी ठेवायची, मग झाकण ठेवायचे, त्यामुळे आपली भाजी उतू जात नाही. बघू शकता आता आपली वांग्याला उकळी आलेली आहे. शेगडी कमी करायची आहे आणि रस्सा चांगला उकळू द्यायचा आहे. बघू शकता आता आपले वांगे तयार झालेले आहे. अशी भाजी सगळ्यांनाच आवडते. बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर चपातीसोबत किंवा भातासोबत खूप छान लागते. ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.